तलाठी भरती 2025 Update पाहणार आहोत की तलाठी भरतीसाठी नवीन जाहिरात 2025मध्ये येणार आहे का? बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की सर, आम्हाला लास्ट चान्समध्ये काही मार्क्समुळे, काही कारणास्तव आम्हाला तलाठी भरतीमध्ये सिलेक्ट होता आलं नाही, परंतु आता तो चान्स पुन्हा आम्हाला मिळणार आहे का? 2025मध्ये नवीन तलाठी भरतीची ॲड येऊ शकते का? तर त्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. बघा, मागील आठवड्यामध्येच आपण बघितलं होतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी 1.5 लाख कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याचे आदेश दिले होते. बघा, आणि 100 दिवसांचा हा जो मिशन आहे, मिशन 100 डेज, याच्या अंतर्गत सर्व विभागाकडून जी रिक्त पदांची माहिती आहे त्याच्या संदर्भात अहवाल सांगितले होते आणि ते अहवाल आल्याच्या नंतर त्यावर हळूहळू जी भरती आहे ती एकूण 1.5 लाख पदांची भरती या येणाऱ्या वर्षामध्ये करण्याचं त्यांनी सांगितलं होतं. तर त्याच अंतर्गत आत्तापर्यंत 2 जाहिराती प्रसिद्ध झाल्यात. एक नागपूर महानगरपालिकेची आहे, लेखा कोषागार विभागाची आहे आणि इतर आरोग्यसेवक असेल, तलाठी असेल, ज्या इतर भरत्या आहेत जिल्हा परिषद अंतर्गत असतील तर इतर भरत्यासुद्धा या अंतर्गत येणार आहेत. बघा, 100 दिवसाचं मिशन म्हणजे काय? 100 दिवसामध्ये जो अहवाल आहे तो गोळा होईल, कुठल्या विभागामध्ये किती रिक्त जागा आहेत आणि एकूण 1.5 लाख पदे भरण्याचा त्यांचा मानस आहे. या 1.5 लाखपैकी 75,000 पदे येणाऱ्या 2025मध्ये भरले जातील असं मागच्या आठवड्यातच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मग तलाठी भरतीची जाहिरात याच्या अंतर्गत येऊ शकते का? आत्तापर्यंत नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आली आहे, लेखा कोषागार विभागाची जाहिरात आली. या दोन्ही जाहिराती आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेल्या आहेत. तुम्ही सर्वांनी RDL Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या दोन्ही भरतीसाठी तुम्ही आत्ता अर्ज करू शकता, नवीन अर्ज सुरू झालेले आहेत. मग आता बाकी विभागातील सुद्धा भरती निघतील आणि तलाठीबद्दल नेमकं काय स्टेटस आहे बघूयात. या ठिकाणी बघा, एक ही न्यूजपेपरला आलेली बातमी, एकाच तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार. महसूल विभागामध्ये राज्यभर सर्वाधिक 2471 रिक्त पदे. बघा, तलाठ्यांची रिक्त पदांची संख्या किती आहे? 2471 पदे रिक्त असल्याचं सांगितलं जात आहे. आणि तुम्हाला माहीत असेल, आता महाराष्ट्रामध्ये जे प्रस्तावित नवीन जिल्हे होते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. मग नवीन जिल्हे झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या जिल्ह्याच्या विस्तारामध्ये तलाठ्याचं काम खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तलाठ्यांची नवीन पदं त्या ठिकाणी 100% निर्माण केली जाऊ शकतात. बघा, या ठिकाणी मंजूर पदे किती आहेत, सरळ सेवेमधून किती भरली जातील, पदोन्नतीमधून किती आहेत, हे भरलेली पदे आणि मंजूर पदे हा पूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये ही जी तलाठी भरती आहे किंवा तलाठी भरती याच्या संदर्भातला रिक्त जागेचा अहवाल गेल्यानंतर येत्या 2-3 महिन्यामध्ये तलाठी भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. आता या जाहिरातीमध्ये स्पष्ट उल्लेख दिलेला नाही, परंतु आपण समजून घेऊ शकतो की या ठिकाणी जिल्हे वाढणार आहेत. जिल्हे वाढले म्हणल्यानंतर आत्ताच 4-4 गावांचा कारभार एक तलाठी पाहतोय, तर जिल्हे वाढल्यानंतर त्या ठिकाणी तो कारभार आहे तो विस्तारित होणार आहे, मोठ्या प्रमाणावरती तलाठ्यांची तिथं कमतरता होणार आहे. त्याच्यामुळे 2471 पदं आहेत.
ही जाहिरात 100% येऊ शकते. तर येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये ही जाहिरात येणं पॉसिबल आहे. मग अजून कुठल्या कुठल्या जाहिराती येतील? तलाठीची तर येणारच आहे, आरोग्य विभागाची जाहिरात येणार आहे, रेशीम संचालनाची जाहिरात येणार आहे. तर रिक्त जागांचा अहवाल पाठवला जातोय आणि त्या दृष्टिकोनातून 1.5 लाख पदांची ही जी भरती प्रक्रिया आहे ती 100% पूर्ण होणार आहे. आता 2024मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी पोस्ट काढू शकले नाहीत, काही अडचणी असतील, 1-2 मार्कावरून काही विद्यार्थी वेटिंगवर असतील, काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शनच झालं नसेल, काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नसेल, काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स नसतील, त्या विद्यार्थ्यांनी आता संधी चुकवायची नाही. आता कोणते कोणते डॉक्युमेंट जवळ ठेवायचे हे पण तुम्हाला सांगतो पुढे. तर ही जी याच्या अगोदर ज्या 2 जाहिराती आल्या त्या आपल्या RDL academy या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. सर्वांनी RDL academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून दिलेली आहे. ओके, पूर्ण जाहिरात लेखा कोशागाराची जाहिरात टाकलेली आहे, त्याचबरोबर तुम्हाला नागपूर महानगरपालिकेची जाहिरातसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही बघितलं असेल अजून अहिल्यानगर जी आहे, अहिल्यानगर येथील सुद्धा महानगरपालिकेची ॲडव्हर्टिजमेंट येणार आहे. तर तलाठी भरतीसाठी जे विद्यार्थी तयारी करतायत, ज्यांचा चान्स मागच्या वेळेस हुकला होता, त्यांना मी या ठिकाणी सांगतोय. बघा, कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत, पण त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट की मागच्या 2024मध्ये जे काही झालं असेल, ज्या कारणाने तुमची पोस्ट गेली असेल, तर तलाठी ही सगळ्यांची आवडती पोस्ट आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी वाट पाहताय की 2025ची ॲड येणार का, येणार. आणि याच्यासाठी आपल्याला किती महिने मिळतील? 4 ते 5 महिने मिळतात. 4 ते 5 महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे. तुम्ही म्हणाल सर मग तलाठीसाठीच आम्ही तयारी करायची, बाकी गोष्टीसाठी नाही का करायची? बघा, आपण जर विचार केला तर जवळपास सरळ सेवासाठी येणाऱ्या 2025मध्ये सरळ सेवा भरतीसाठी भरपूर पदं रिक्त आहेत. मग सरळ सेवेसाठी एकूण किती विषय आहेत आपल्याला? मराठी हा पहिला विषय आहे, त्याचबरोबर तुमचं इंग्लिश आहे, GK आहे, GS म्हणतो आपण त्याला, आणि चौथा आहे मॅथ अँड रिझनिंग, गणित बुद्धिमत्ता. हे चारच विषय तुम्हाला करायचे आहेत. या चारपेक्षा वेगळा अर्थशास्त्र करायचा नाही आहे, वेगळा पॉलिटी करायचा नाही आहे, ते सगळं GSमध्येच येणार आहे. मग चारच विषयावर जर तुम्हाला पोस्ट निघणार असेल, चारच विषयावर जर तुम्हाला पोस्ट निघणार असेल तर मग का नाही या चार विषयाचा अभ्यास केला पाहिजे? तर 2024मध्ये आपल्याकडून काही ज्या चुका झाल्या असतील त्या मागे टाकून येणाऱ्या जाहिरातीसाठी आत्तापासून हे जे चार विषय आहेत या चार विषयाला परफेक्ट करायला लागा. एक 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 करून सगळे विषय संपवून टाका, सगळ्या विषयाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. 100% येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. तलाठी असेल, आरोग्य सेवक असेल आणि इतर सर्व सरळ सेवा भरती असतील. बघा, सरळ सेवामध्ये एकच पेपर द्यायचा आहे तुम्हाला, एकच पेपर द्यायचा आहे आणि लगेचच तुम्हाला जॉब मिळतोय. एकच पेपर होतो, हा मोठा चान्स आहे तुमच्यासाठी. एकच पेपर, मग आता मराठी, इंग्लिश, GK आणि मॅथ रिझनिंग कुठून करायचं, कसं करायचं याच्याबद्दलची माहिती तर आपण डेली लेक्चरमध्ये घेतच असतो. दररोज आपल्याला चॅनलवरती दुपारी 2 वाजून 15 मिनिटाला मराठीचं लेक्चर, रात्री 10 वाजून 10 मिनिटाला इंग्लिशचं लेक्चर हे फ्रीमध्ये असतं, हे पण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर याच्या संदर्भात बघा, TCS घेणार का IBPS घेणार हे आत्ता कन्फर्म नाही, पण जर तुम्ही बघितलं तर आत्ता आलेल्या सगळ्या जाहिराती या TCSकडे देण्यात आलेल्या आहेत. तर TCS पॅटर्ननुसार अभ्यास करा. TCS pattern आणि IBPS pattern हा वेगळा नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, GK आणि मॅथ रिझनिंग हे चांगल्या पद्धतीने करायचं आहे. कुठल्याही पद्धतीने प्रश्न विचारले, कुठल्याही पद्धतीने प्रश्न जर विचारले तर तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरं आली पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून तयारी करा. आता बरेच विद्यार्थी निगेटिव्ह विचार करतील की सर माझं सिलेक्शन नाही झालं गेल्या वेळेस, आता तरी काय होणार आहे. तर लक्षात ठेवा, तुम्ही व्यवस्थित जर लक्ष दिलं तर तुमच्या आजूबाजूला तुमच्या रीडिंगमध्ये अभ्यास करणारे, तुमच्या नातेवाईकातील गोरगरिबांची मुलं, जी कष्टकऱ्यांची मुलं आहेत, अभ्यास करणारी मुलं आहेत, ती सिलेक्ट झालेली आहेत. त्याच्यामुळे असं नाही म्हणू शकत की आपण या ठिकाणी आपलं सिलेक्शन नाही होणार. आपल्यासोबत बसणारे उठणारे मित्रसुद्धा 2024मध्ये सिलेक्शन घेतले आहेत. एवढंच काय तर भरपूर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सेल्फ स्टडी करून सुद्धा पोस्ट मिळालेली आहे. मग हे काय आहे, हे कशाचं उदाहरण आहे? सरळ सेवा भरतीमध्ये तुम्ही या 4 विषयावर जर कमांड मिळवली तर तुमचा विजय निश्चित आहे. तुम्ही हा विचारच करू नका की सर जागा 15 येतील का 20 येतील का 25 येतील, नाही. तुम्ही हा विचार करा, 200 गुणांची परीक्षा आहे, मग मी 185 प्लस कसं जाणार? तुमचं टार्गेट इकडे असू द्या ना की इतर ठिकाणी. आणि जर तुम्ही मेरिटमध्ये येताय, चांगले गुण घेताय तर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी 100% फिक्स आहे. कुठलीही परीक्षा असू द्या, आउट ऑफ जर तुम्ही मार्क घेताय तर तुमचं सिलेक्शन फिक्स आहे. त्यामुळे सर्वांनी त्या पद्धतीनं अभ्यास सुरू ठेवा. डेली लेक्चर आपले तर असतातच, ते तुम्ही करू शकता. बघा, लास्ट टाईमचं सोडून द्या, इथून पुढच्या भरतीसाठी मी सांगतोय. आणि असं बिलकुलच नाही आहे मागच्या वेळी आपलं सिलेक्शन झालं नाही मग सर आता मी स्पर्धा परीक्षा करायचं सोडून देतो आणि फॉर्मच नाही भरत, शेती करायला जातो, असं तुम्ही करणार आहेत का रे? उद्या जर जाहिरात सुटली तर तुम्ही अर्ज भरणार नाही आहेत असं होणार आहे का? अर्ज तुम्ही भरणारच आहेत काहीही झालं तरी. मग निगेटिव्ह का व्हायचं? पॉझिटिव्ह असून करा, पॉझिटिव्ह राहून ही तयारी करा, 100% त्या ठिकाणी तुम्हाला यावेळेस पोस्ट मिळेल. त्याच्यामुळे MPSCकडे ही भरती जाऊ शकते का? तर मला वाटतं 2026च्या पुढे MPSCकडे भरती जातील, तर ही आली तर सरळ सेवा TCS IBPSकडेच येईल, लक्षात ठेवा. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करायचे. कुठले कुठले कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजे हे आपण टेलिग्राम चॅनलला पण टाकले, टेलिग्राम चॅनलला ही पाठवून देतो PDF, तिकडे तुम्ही वाचून घ्या कुठले कुठले कागदपत्र लागतात अगोदरच, ऐन वेळेला धावपळ करण्यापेक्षा. ओके, तर सर्वांनी या सेशनला लाईक करून घ्या आजची अपडेट आवडली असेल तर, आणि याच्या अगोदरच्या दोन जाहिराती आणि इथून पुढचे सगळे अपडेट जाहिराती संदर्भातले आपल्या RDL academy Telegram चॅनलवरती मी टाकत असतो. त्यामुळे सर्वांनी RDL academy Telegram channel join करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. राहिला प्रश्न तुमच्या अभ्यासासंदर्भातला, तर तुम्हाला अभ्यासासंदर्भात जे काही स्टडी मटेरियल पाहिजे असेल, टार्गेट पाहिजे असतील, बुक्स पाहिजे असतील, त्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी मी तुम्हाला वेळोवेळी गाईड करेल. ओके, इंग्लिशचं लेक्चर दररोज रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी आपण घेतो. त्याचबरोबर दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी आपलं मराठीचं लेक्चर असतं. डेली 2 सेशन फ्री असतात आणि अजून जास्तीत जास्त तुमचे जे विषय आहेत सरळ सेवासाठी, त्यासाठी आपण डेली फ्री सेशन आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर नक्कीच येणारा जो काळ आहे तो जाहिरातींचा असेल आणि त्या जाहिरातींमध्ये तुमचं एक पद असेल हे निश्चित करा. बघा, फालतूच्या चर्चांमध्ये वेळ घालू नका, निगेटिव्ह गोष्टींमध्ये वेळ घालू नका. तुम्हाला फक्त 200 पैकी किती गुण मिळवायचे हेच टार्गेट ठेवा. जाहिरातीमध्ये किती संख्या आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळं सोडून द्या. फक्त इकडे टार्गेट करा 200 पैकी मला किती पाहिजे, तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल सर असंच झालं तसंच झालं, होतच नाही, येतच नाही, तर मग तुम्ही आत्ताच स्पर्धा परीक्षा क्षेत्र सोडलेलं बरं आहे. कारण तुम्ही अर्ज तर भरणार आहेत, मग निगेटिव्ह होऊन का करायचं? एखादी गोष्ट करायचीच आहे तर ती पॉझिटिव्हली करा. आणि खरंच या 2024मध्ये सरळ सेवामधून भरपूर कष्टकरी विद्यार्थी लागलेले आहेत. तुम्ही स्वतःला विचारा एकदा, तुमच्या मित्रांपैकी सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा एक आशावादी राहा आणि येणाऱ्या काळामध्ये ही तलाठी भरती असेल, आरोग्य सेवा असेल, इतर सर्व पदांच्या ज्या पदभरती आहेत, भरपूर विभागामध्ये रिक्त जागा आहेत. वनसेवकची 12,000 प्लसची ॲड येणार आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ट्राय करायचं सगळ्या भरतीसाठी. तर हे चार विषय व्यवस्थित करा, तुम्हाला 100% त्या ठिकाणी फायदा होईल. ओके, बाकी तुम्हाला सगळ्या जाहिराती वगैरे आपल्या RDL academy Telegram चॅनलवरती मिळून जातील. सर्वांनी RDL academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. चला, आजचा अपडेट आवडला असेल तर सर्वांनी सेशनला मनापासून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगा येस I am ready. कशासाठी? अभ्यासासाठी. येस I am ready असं कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, चला भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Till then have a good day. Bye bye.